आदरणीय खासदार धनंजय महाडिक साहेबांच्या माध्यमातून आपण डिसेंबर 2023मध्ये खासदार महोत्सव चॅम्पियन्स ऑफ कोल्हापूरची सुरुवात केली होती. डिसेंबर महिन्यामध्ये आपण 22 वेगवेगळे स्पोर्ट्स ग्रासरूट लेवलच्या मुलांसाठी ऑर्गनाईज केले होते. त्याचबरोबर जानेवारी महिन्यामध्ये भीमा केसरीचं आयोजन करण्यात आलं होतं सोलापूरमध्ये आणि आता फेब्रुवारी महिन्यामध्ये KM championship जी कोल्हापूरच्या प्रसिद्ध शाहू स्टेडियमवरती होणार आहे, ती आपण एक ग्रँड फुटबॉल टुर्नामेंट ऑर्गनाईज करत आहे. KM championship ह्या वर्षी खंडोबा तालमीबरोबर आयोजित करण्यात येणार आहे. ह्या चॅम्पियनशिपच्या माध्यमातून आपल्याला कोल्हापूरचे खेळाडू राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय पातळीवरती घडवायचे आहेत. ह्या हेतूने ह्या तालमीबरोबर आपण हे स्पर्धा चांगल्या पद्धतीने ठरवत आहे. एकूण 5 लाख रुपयाचं बक्षीस आणि एकूण खर्च ह्या चॅम्पियनशिपला 30 लाख रुपयाचा आहे. त्यामुळं मला कोल्हापूरच्या तमाम युवकांना सगळ्यांना आवाहन करायचं आहे की आपण सगळ्यांनी मोठ्या संख्येत इथं उपस्थित राहावा, कारण ही खूप चांगली स्पर्धा आपण पुढच्या 20 दिवसामध्ये आयोजन करणार आहे. 20 तारीख फेब्रुवारीची ते 3 मार्चला त्याची फायनल होणार आहे. तर आपण सगळ्यांनी तिथं उपस्थित राहावा ही विनंती करतो.